नमस्कार मित्रांनो, मी आहे मनोज आणि स्वागत आहे तुमचं Manoj Patil या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आमच्या गावाची यात्रा. आमच्या गावाचं नाव सतखेडे, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. तर या यात्रेनिमित्त मी छोटासा ब्लॉग तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तो ब्लॉग तुम्ही नक्की तुम्हाला आवडेल अशी आशा व्यक्त करतो. चला तर मग माझ्या गावात.
अं, माझ्या गावाची म्हणजे सतखेडा गावाची, धरणगाव तालुका, जळगाव जिल्हा, आज माझ्या गावाची यात्रा आहे आणि बरेचसे लोक दूर दूरचे इथे आलेले आहेत. सगळं नातेवाईक येतात आणि एक जत्राला एक उत्सव, एक स्वरूप येतं आणि एक पारंपरिक प्रमाणे आम्ही ती अ, पार पाडतो. पुढे समज हा आणि ती पार पाडतो आणि एक गावामध्ये एक आनंदाच्या आनंदाचे वातावरण राहतं, उत्सव राहतो आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत.
बारा गाड्या बारा गाड्या बारा
त्या या निमित्त या निमित्त लोक एकत्रित येतात आणि आमच्या गावाची यात्राच्या जवळजवळ दोनशे वर्षापासून ही परंपरा टिकून आहे आणि अजून टिकून राहील. आता त्याच्यात थोडा प्रभाव कमी झालेला आहे.
बारा गाड्या
हा, बारा गाडा वगैरे. अ,
बारा गाड्या बी राहतील ना.
मी या गावाच्या एक अ, म्हातारा म्हणून, नागरिक म्हणून, हे माझे मुलं गेलं सर्व सर्व हा येथे येत असतात आणि यात्रेमध्ये काही नाही, काही जास्त जास्त मोठी यात्रा राहत नाही, पण शेव जिलेबी काय घातलो.
नागरिक
हा, आता ते झालं तर अ, यांचे आजोबा पंजोबा हे गावामध्ये येथे हे दुकान अ, पहिलेपासून म्हणजे जवळजवळ अ, दोनशे वर्षापासून जरी इतिहास पाहिला तरी सुद्धा चालेल. आणि आता त्यांचे आजोबा पंजोबा ते राहिले नाहीत, परंतु त्यांचे हे नातवंड हे दुकानाची परंपरा गावामध्ये टिकवत आहे आणि अजून ते अशी टिकवत राहतील आणि असं गावामध्ये हे दुकानामध्ये काही शोभा वाढेल आणि थोडस गावामध्ये असं वातावरण गितावरण चांगलं राहतं. योगी खातो मी आणि ओके ओके.
आता ह्या सुद्धा खेळणे.
असं हे दुकान आहे, हे असं हे येतात येते दर साला सालाबाद प्रमाणे.
गावाचे पाटील आणि काय समजत आहे?
हा, हे गावाचे पाटील यांच्या टेक अंडरटेकिंग मध्ये सर्व काही देखरेख होते आणि हे अगदी कार्यक्रम सुरळीत पार पाडतात. यांच्यावर मोठी जबाबदारी असते आणि ते पार पाडतात आणि गावामध्ये काही असा विपरीत परिणाम घडू नये याची काळजी देखील घेतात, असं आहे. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ते आता चला ओके. हा, हे एक दुकान आहे, हे अंमळनेर अंमळनेरवाले आहेत, परंतु हे तितक्याच दुरून आमच्या गावामध्ये जत्राला एक एक स्वरूप म्हणून आणि एक शोभा म्हणून ते ते दुकान लावतात आणि बऱ्याचशा पैकी हे जिलेबी वगैरे हे असं एकदम आमच्याकडे फेमस आहे जिलेबी आणि जिलेबी व्यवस्थित बनवतात.
आणि हे काय हे काय
हा, हे हे गोड शेव सुद्धा ते बनवतात.
गोड शेव.
मी खाऊ पाहतो. ओके, मस्त आहे. आणि अशा प्रकारे जे आदर्श हे डेप्युटी सरपंच अं, हे बी हे सुद्धा नागरिक आहेत. हा, सगळं आहेत पोरं पार आणि असं अशा प्रकारे सर्व हास्य मजाक असते आणि सर्व आनंदाने उत्साहाने पार पाडतात आणि त्यात काही शंका नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे, गावामध्ये गावात हे सगळं म्हातारे मंडळी वगैरे जत्रा या दृष्टिकोनातून सगळं पाहतात. म्हणजे जत्राचा एक उत्सव आनंद, एवढा आनंद आहे गावामध्ये. काही काही किरकोळ गोष्टी असतात परंतु सगळं विसरून आणि एक जत्राचा एक आनंद घेतात. हा पाहिले सारखी काही जत्रा राहिलेली नाही तरी पण आपला एक मिनिट बोललो नको. आणि जत्राचा असा एवढा आनंद घेतात आणि एक यात्राचे एक उत्साह वेगळाही आहे. हे पहा, हे गावाचे स्वरूप आहे. एवढी गर्दी, सर्वांची मुली मुलं, बाहेर गावचे लोक सर्व येत असतात आणि सर्व एक जत्रा या निमित्तानं गावामध्ये येत असतात. आणि हा आता बारा गाडे ते बघत गिगत असतो आणि त्याप्रमाणे या रस्त्यानं बारा गाडी येत असतात आणि बहुतेक बहुसंख्य लोक बारा गाड्यांना उपस्थित राहतात. लहान थोर मंडळी गाड्यांवर बसते आणि एकदम आनंदाचा उत्सव असतो. आणि गावामध्ये सर्व पब्लिक बारा गाड्याची वाट पाहतात. भगत वगैरे भगताचे नाव असतं परंतु लोकच ताणतात बारा गाड्या. असं मोठे मोठे माणसं असतात आणि सर्व लोक गाड्यामध्ये बसलेले असतात आणि दरवर्षी
आपल्या गावात बारा गाड्या ओढल्या जात आहेत.
जात आहे.
हा हा
आणि मरी माय मरी माय मरी आई
मरी माय नको म्हणे, मरीआईच्या यात्रेच्या निमित्ताने यात्रेच्या निमित्ताने बारा गाड्या ओढल्या जातात.
बारा गाड्या ओढले जातात. आणि आता बारा गाड्यांचे आगमन होते आहे, होणार आहे आणि भगत वगैरे तिकडून आता बारा गाड्या येतील आणि गावामध्ये सर्व लोक सतर्क आहेत आणि सर्व सुनबाई वगैरे मुली नातवंड सर्व जवळजवळ सगळं म्हणजे संपूर्ण सोडून की गाव या उत्साहामध्ये सामील होतं.
हा, संपूर्ण सोळंकी परिवार परिवार
आणि एक गोबा काका गोबा काका दुकानावर आहे आणि अशा प्रकारे
हम्म? प्रत्येक वर्ष सगळ्यांनी असाच उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा गावकऱ्यांनी, कायम परंपरा टिकून राहावी ही सगळ्यांना विनंती आहे.
द्यावा. हा आणि ही परंपरा टिकून राहावी टिकून राहावी हा यासाठी हा यासाठी सगळं गावा लोकांचा प्रयत्न असतो आणि प्रयत्न राहील.
सगळ्यांनी आवर्जून यावं. हम्म.
हा असं आहे ते ते बाकी.
आज सतखेडे गावात मरीआई यात्राने मरीआई या- यात्रा भरते आणि बारा गाड्यांचा अतिशय असा उत्तम आणि प्रतिसाद आहे असं आणि गावाचे सरपंच वगैरे सर्व लोक मिळून इथं कार्यक्रम असा उत्साहित असतो आणि बाहेरगावून आलेली मंडळी असल्यामुळे आणि जे काही किती बी कोणी करोडपती बी असला तर आज यात्रा निमित्ताने गावात येतात आणि अतिशय असा आनंदी उत्साही असतो.
बरोबर, उत्साही असं.
हा, आणि लहान मुली वगैरे मुला मुलांचं गौरवी वगैरे सर्व कार्यक्रम गजबचा कार्यक्रम असतो आणि गावात रोशनी आले सारखा एक कार्यक्रम आणि गावात सर सर आणि गा- गाव गाव दुकान आलं तर आणि अशी यात्रा भरत की लहान पोराचा गातला आनंद
आणि गावाला दुकान आलं
आणि बारा गाडा बी असतात.
होत आणि बारा गाडा रत आणि ग- घर मोठं तमाशा बी होत आणि बेन होता आणि इतली मजा आवाज इतली काय करो कसं करो बा.
बारा गाड्या फिरत आहे.
लोक म्हणतात की बा इथला लोक कस काय जमी घ्यात बा. तर ते एक आहे, बारा गाडा येतात आणि बारा गाडा बाजू वाजरी आहे आणि सर्व लाईव्ह प्रोग्राम असल्यामुळे आणि हा, स- सरांचे ते एक उच्च असतो आणि हा हा आनंद फक्त या येडी फक्त आकाशी दिवशी आकाशी दिनच भेटत, बाकी ना काय बाकी.
हा, बोला. बारा गाड्या येण्याची वेळ झाली. अ, बापरे, हा, हा. आणि बो- बोल बोल काहीतरी.
राज राज छोटू दादा.
हा, नाही नाही, हा, ब- गावबद्दल बोल.
गाव सतखेडा यात्रा चालू आहे.
हा, सतखेडा यात्रा चालू आहे आणि
छोटू दादा जे आहेत ना, तुमच्या देखरेखीखाली छोटू दादा जे आहेत ना, या गावाचे जे आहेत ना, सर्व यात्रा त्यांच्यामुळे चालू आहे बहुतेक.
हा, मी पन्नास वर्षापासून या गावाची यात्रा पाहतो आहे आणि ती परंपरा टिकलेली आहे आणि टिकून राहील हा, असं माझी इच्छा आहे.
बरोबर आहे का नाही पराग? हम्म. हा, टिकून राहील. ठीक आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे चल पुढे जायचंय. जे काही माझ्या गावाचे बाहेर गाव राहत असतील किंवा गेलेले असतील त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि माझे गावाचे जत्राचे यात्राचे अं, एक आनंद म्हणून अं?
हा ओके. हे माझे लहान बंधू, आम्ही नेहमी प्रेमाने भांडत असतो, परंतु हा एक अशी मजाक म्हणून, एक एक कॉमेडी म्हणून मी असं असं चालू असतं, असं जसं थोडेसे भाऊ माझे म्हणजे, परंतु मी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर अगदी व्यवस्थित देतो आणि देत असतो. अजून दुसरी गोष्ट सांगायची असली तर त्यांना तेवढं समजत नाही, पण ते असो, ते काहीतरी माझ्यापेक्षा पुढे आहे असं वाटतं. ते मंदिर जवळजवळ म्हणजे माझे आजोबा पंजोबा यांनी सांगितलं आहे की जवळजवळ पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास माझ्या आजोबांनी मला सांगितला होता. आणि हे मंदिरा स्वरूप आहे ते एक आता तरी बी जे पाहिजे तसं सालाबादप्रमाणे जे पूर्वी जे दहा वीस वर्षापूर्वी जी जत्रा भरत होती आता तसं नाही, पण तरी बी यावर्षी.
नमस्कार मित्रांनो, मी माझं नाव आहे दीप मनोज पाटील. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आमच्या ब्लॉगला सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करा अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.